छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.
काल 11 नंबर वार्डामध्ये आपला उज्ज्वला दीपक तायडे यांचं बिनविरोध झालं आणि आज अशी माहिती मिळत आहे की 1 नंबर वार्ड आणि 13 नंबर वार्डामध्ये 2 जागा बिनविरोध आहेत. काय सांगाल?
आत्ता हल्ली तरी सुद्धा 1 नंबरमधील एक प्रभाग क्रमांक 1 मधील ब चे जे उमेदवार आहे शिवसेना उबाठा गटाचे, त्यांनी माघार घेतली असून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे नेते सौ साधनाताई महाजन असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि विकास कामांचा प्रचार बघता, या शहराची घोडदौड बघता समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली आणि आज आम्ही या ठिकाणी बिनविरोध निघालो आहोत.
2 जागा बिनविरोध झालेल्या आहे. पुढे जागांसाठी काय काय सांगाल?
आपण बघतो जामनेर शहरात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली, सौ साधनाताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जी विजयी घोडदौड कालपासून सुरू झाली आहे. उज्ज्वला दीपक तायडे या कालच बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज आमच्या प्रभाग क्रमांक 1 ब मधील उमेदवार
13 वार्ड क्रमांक 13 मध्ये शिवारे सर, ते शिवारे सर.
ते बी झाले
वार्ड क्रमांक 1 मधील 1 ब मधील उमेदवार सौ सपना रवींद्र जालटे, तसेच वार्ड क्रमांक 13 ब मधील
इलुबाई
गिमल्या शेवाळे या पण बिनविरोध निवडून आलेले आहेत. आपण बघतो भाऊच्या मार्गदर्शनाने हा जो विजयी घोडदौडचा रथ जो सुरू झालेला आहे हा संपूर्ण 27-0 केल्याशिवाय हा थांबणार नाही. आणि
भारतीय जनता पार्टीचा
भारतात भाऊंच्या विकास कामांवर, भाऊंनी जामनेरमध्ये केलेल्या सर्व विकास कामांवर, साधनाताईंनी केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून संपूर्ण विरोधी पक्ष हे एकाहून एक माघार घेत आहेत आणि आमचं 27-0 हा नक्कीच होईल यात शंका नाही.
राहुल भाऊ.
आमचे प्रभाग क्रमांक 1चे गोलूभाऊ झालटे आणि प्रभाग क्रमांक 13मधनं इलूबाई गिमल्या शेवाळे असे 2 नगरसेवकपदी बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महायुतीचा धर्म म्हणून शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार दोन्ही ठिकाणी उभे होते. त्यांनी महायुतीचा धर्म पाळावा या नात्याने या ठिकाणी माघार घेतलेली आहे आणि दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे बिनविरोध निवडून या ठिकाणी दिलेले आहेत. ही तर सुरुवात आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्या कानावर हळूहळू येतील.
काय सांगाल?
अरे गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो,
जामनेर नगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जामनेर वार्ड नंबर 2 1 1मधून आमचे झालटे सपनाबाई ताई या आज बिनविरोध झालेले आहे. म्हणजेच विजय कसा आणि कसा होऊ शकतो, कारण समोरच्या व्यक्तींना राजकारणाची दिशाच माहीत नाही, फक्त राजकारण करायचं वेळोवेळी. तर आज त्यांना एक धडा शिकायसारखा आहे की बा ते वार्ड नंबर 1 आणि वार्ड नंबर 13 शेवाळे सर म्हणून त्यांचे मिसेस आज 2 जागा बिनविरोध झाल्या. आणि पहिले आमचे दीपक भाऊ तायडे यांची 13 नंबर वार्डमध्ये एक बिनविरोध झाली. 3 जागा 27 पैकी 3 जागा बिनविरोध झाल्या. तर समोरच्या पार्टीला एक धडा, एक धक्का, आज असा एक ऐतिहासिक धक्का आहे की 27-0 हे 100% होणार, हे त्याची नांदी आहे. गिरीश महाजन भाऊ आपल्या नेतृत्व मंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली जे घोडदौड चालली आहे हे कायमच राहतील असा अभिनंदन करतो.
या ना.
गिरीश,
ज्या जागा बिनविरोध होत आहे यामागे कोणाचं फलित वाटतं आपल्याला?
विकास कामांचं फलित आहे.
विकास कामाचा आणि गिरीश महाजनांचा मंत्रिपद आहे.
भाऊंनी केलेला सर्व विकास कामाचं हे फलित आहे.
एक नंबर महाराजांकडे.
ते जाऊन फटाके घेऊन ये ना.
हुशार.
दोन एक घरी घेऊन जा आणि दोन एक इथे. हा दादा.
सरकाव.
जा सगळे उभे राहा.
मागे सरका, तिकडे मागे सरका थोडा.
बरोबर घेतो बरं. मग फोटो व्हिडिओ का चालला म्हणजे.
महाराज की.